यानंतर दादासाहेब वायाळ आपल्याला मार्गदर्शन करतील.
येत्या वीस तारखेला होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्या महायुतीचे उमेदवार, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व विद्यमान आमदार आदरणीय भरणे मामा यांच्या प्रचारानिमित्त उपस्थित असणारे इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय हनुमंतआबा कोकाटे, महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते डॉक्टर शशिकांत रंगे व जिल्हा परिषदेचे माजी सदस्य ढोले सर, प्रताप आबा, भरतराजे भोसले, आमचे सहकारी मित्र विष्णू मारकड सर व सर्व मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या वीस तारखेला होणाऱ्या निवडणुकीच्या निमित्तानं मामांनाच मतदान का करायचं यासाठी आपणास बाकीचे तर सर्व आदरणीय वक्ते चांगल्या पद्धतीने माहिती सांगणार आहेत, परंतु गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या कळस आणि कळस परिसराचा विकास ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात झाला आणि तिथून मागं कळसला कधी विकासाचं म्हणजे निधी मिळत नव्हता, परंतु मामांच्या काळात कळस गावामधील स सर्व वाड्या वस्त्यावरती रस्ते असतील, बंधारे असतील किंवा वैयक्तिक यो लाभाच्या कोणाच्या योजना असतील यासाठी खूप मोठ्या प्रमाणात निधी दिला मामांनी. आणि इथून पुढच्या काळात सुद्धा अशाच पद्धतीने आपल्या गावाचा विकास करायचा असेल तर मामांना मतदान दिल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. तरी येत्या वीस तारखेला सर्वांनी मामांना भरघोस असं मतदान करून निवडून द्यायचंय, एवढीच मी आपणा सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आताच उपस्थित झालेले कर्मवीरचे महा विद्यमान संचालक वसंतजी मोहोळकर, त्याचबरोबर उद्धव मो माने, श्रीमंत ढोले माजी झेडपी सदस्य या सर्वांचे या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. यानंतर बाळासाहेबजी भांडवलकर यांना विनंती करतो की आपण दोन मिनिटं मार्गदर्शन करावं.
छत्रपती शिवराय आणि हिंदवी स्वराज्याचे संस्थापक या हिंदुस्थानचे प्रमुख स्वराज्य निर्माते छत्रपती शिवराय, ज्या ज्यांनी आपल्याला संविधान दिलं, ज्या संविधानावर देश चालतो ते संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले व सर्वच देशातील महापुरुषांना वंदन करतो. आता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या इंदापूर विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या निमित्त कळस येथील या प्रचार सभेला उपस्थित तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष मान्य कोकाटे साहेब, दुसरे पदाधिकारी डॉक्टर तरंगे साहेब, श्रीमंत ढोले साहेब, आपले गावचेच परंतु जंक्शनचे अनेक वर्ष प्रतिनिधी करतात ते विजयराव मोहोळकर आबा, भरतराजे भोसले, मारकड सर, या गावचे सरपंच आपले पाटील आणि सर्वच उपस्थित आपले ग्रामस्थ, तरुण मित्र, पत्रकार बंधू. आता वीस तारखेला आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या सर्व प्रतिनिधींचं म्हणजेच आमदारांचं मतदान होणार आहे आणि पाच वर्ष राज्य कोणी चालवायचं, कसं चालवायचं, आपल्या अपेक्षा कोणाकडून आहेत, आपल्या अपेक्षा कोण पूर्ण करेल आणि आपल्या तळागाळातील लोकांचं कोणाला ज्ञान आहे, कोणाला माहिती आहे, अशा प्रतिनिधीची निवड करण्याची ही निवडणूक आहे. देशाची निवडणूक परवा झाली मागच्या तीन चार महिन्यापूर्वी. त्यावेळेस आपण विचार केला की देशाचं नेतृत्व खंबीरपणे कोण पाहिल, देशाच्या निवडणुकीच्या वेळेस जगात आपला देश कसा पुढे जाईल हे पाहावं लागतं. त्यावेळेस आता सध्या जवळपास दहा बारा वर्षापासून या देशामध्ये भाजपचं म्हणजेच मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश आपला प्रगती करीत आहे आणि नक्कीच आपल्या देशाची प्रगती जवळपास इतर संपूर्ण जगात काहीतरी दोनशे तीस चाळीस देश आहेत, त्याच्यात आपल्या देशाची आर्थिक परिस्थिती क्रमांक पाच.